मातीच तर क्वालिटी वाढवते.
हम्म?
माती जेवढी चांगली तेवढी क्वालिटी वाढते.
मग मातीवर तर नमस्कार.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. एक मार्च दोन हजार चोवीस उभा आहे मी बेटावद मध्ये त्या शेतकऱ्याच्या शेतात ज्यांना माझ्या उदासी तंत्रातले हजारो शेतकरी ओळखतात. वसंता पाटील, राहणार बेटावद, तालुका सिंदखेडा, जिल्हा धुळे. मित्रांनो, बरेच दिवसापासून वसंता भाऊचं ग्रुपवर अनेक प्रकारे मार्गदर्शन चालू आहे आणि त्याच्यात ते त्यांच्या पिकाचे फोटो, व्हिडिओ वगैरे टाकत असतात. मला सुद्धा इच्छा झाली की आज त्यांना भेटावं, म्हणून मी इथे बेटावदला आलेलो आहे. वसंता भाऊनी उदासी तंत्रामध्ये अनेक पिकं घेतलेले आहेत. आज त्यांचा हरभरा काढणं चालू आहे. डॉलर हरभरा घेतलेला आहे त्यांनी आणि डॉलर हरभऱ्याची जी परिस्थिती आहे त्यांची ती इतकी सुंदर आहे की त्याची म्हणजे तारीफ करणं हे शब्दात करू शकत नाही. इतकी सुंदर परिस्थिती त्यांनी निर्माण केलेली आहे. वातावरण चांगलं नव्हतं, परिस्थिती चांगली नव्हती, परंतु तंत्रावर विश्वास भयंकर होता त्यांचा आणि त्यांनी आपल्या शेतात जे पीक उभे केलेत, तर विशेष म्हणजे डॉलर हरभरा तर घेतला, काढणी चालू आहे. दोन दिवसात पूर्ण ग्रुपवर त्यांच्या उतार्याचा सुद्धा व्हिडिओ आणि माहिती येईल. परंतु मित्रांनो, एक वैशिष्ट्य उदासी तंत्रात आल्यानंतर शेतकरी जे नवीन नवीन अनुभव घेतो, तर त्या अनुभवाच्या आधारे आज त्यांनी ढेमसाचं पीक घेतलेलं आहे. मित्रांनो, पंचावन्न दिवसापासून उत्पादन सुरू करणारं हे पीक जवळपास दोन महिन्यानंतर उत्पादन चालू आहे याचं. आज छत्तीस दिवसात, लागवडीपासून छत्तीस दिवसात पहिला तोडा चालू आहे आणि माझं भाग्य की आज मला वसंत भाऊच्या शेतात यायला भेटलं. आपण त्यांचं मनोगत घेऊया. वसंत भाऊ नमस्कार.
नमस्कार.
वसंता पाटील, बेटावद, सिंदखेडा, धुळे.
धुळे.
तुम्ही भरपूर शेतकऱ्यांची ओळख, म्हणजे तुमच्या महाराष्ट्रातले भरपूर शेतकरी तुम्हाला ओळखतात आणि तुमची चर्चा सुद्धा आपसात चालू राहते.
ओळखतात. हो सर.
बुलढाणा जिल्ह्यातले शेतकरी सुद्धा तुमचे मित्र आहेत, औरंगाबाद जिल्ह्यातले शेतकरी सुद्धा तुमचे मित्र आहेत आणि तुम्ही चर्चेतून मला बाजूला ठेवून सुद्धा तुम्ही आपसातल्या चर्चेतून अनेक प्रकारे नवीन नवीन प्रयोग करता, बरोबर आहे.
जालना. हो.
आणि या प्रयोगातून तुम्ही एक ढेमसाचं पीक लावलेले. लागवडीच्या तारखेपासून आज कितवा दिवस आहे?
आज छत्तीसावा दिवस आहे, तोडणी सुरू आहे.
छत्तीसावा दिवस आहे, तोडणी चालू आहे. तुम्ही जरा ती तोडणी केलेली दाखवून लवकर या.
तर वसंत भाऊ, आपण जे पीक लावलेलं आहे सध्या, तुम्ही याच्या आधी कधी घेतलं होतं का?
नाही.
नाही, पहिल्यांदा घेतले. परंतु तुम्ही लावल्यानंतर उदासी तंत्राचा वापर केला, बियाणे प्रक्रियापासून आळवणीपासून सर्व सोडलं तुम्ही, स्काय गोल्ड जेल वगैरे सोडलं.
हो.
आज तुमच्या पिकाला फुटवे कसे आहेत जरा दाखवा पाटील, दाखवा. या पद्धतीचे फुटवे आहेत एका वेलीला,
अकरा ते बारा फुटवे आहेत.
अकरा ते बारा फुटवे आहेत फक्त छत्तीस दिवसात.
छत्तीस दिवस.
आणि अजून वाढ डेव्हलपमेंट चालू आहे आणि आज आपण माल सुद्धा काढला.
चालेल. हो.
म्हणजे लोक घेतात साठ दिवसानंतर, आपण छत्तीस दिवसातच उत्पादन पहिला तोडा काढतोय.
हो. हो.
याचा अर्थ आपले तोडे वाढणार, बरोबर.
वाढणार.
त्याच्यानंतर आपण जो खर्च करतोय त्या आधारे क्षेत्र किती आहे?
क्षेत्र दोन एकर.
दोन एकर आहे. या आधारे जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं आणि आजचा भाव जो चालू आहे तोच जर आपण धरला सदोतीस अडोतीस रुपये, हा, तर या भावामध्ये तुम्हाला हे पडतल खातं का
हं. हं. चांगल्याचपैकी.
चांगल्यापैकी?
हो.
तुम्हाला काय वाटतं की या दोन एकरामध्ये तुमचं उत्पादन किती येईल?
उत्पादन तसं जवळजवळ दोन एकरामध्ये पाच लाखाचं यायला पाहिजे.
अभिनंदन अभिनंदन. किमान पाच लाखाचं उत्पादन तुम्ही या दोन एकरामध्ये ढेमसा पिकावर काढणार, म्हणजे आपण शंभर टक्के सक्सेस आहोत.
सत्तर टोट बियाणेपासून, ट्रॅक्टरपासून, का मल्चिंगपासून तर सर्व स्प्रे वगैरे तोडणीपासून पस्तीस ते सदोतीस हजार रुपये एकरी खर्च आहे.
हा आहे. आणि त्याच्यातनं आपण खर्च जाऊन जे उत्पादन काढणार, हा, तर तुम्ही समाधानी आहात, आनंदी आहात.
हो. खूप समा खूप समाधान.
आता मला तुम्हाला विचारायची आवश्यकता नाही, तुम्ही समाधानी, कारण तुम्हीच शेतकऱ्यांना उदासी तंत्राची माहिती देता. हे सर्व नवीन शेतकरी तुम्ही जोडलेत, आणलेत.
विशेष म्हणजे सर, विशेष म्हणजे इतर शेतकऱ्यांनी जे ढेमसं पीक लावलंय त्यांची उगवण लावल्याच्या दिवसापासून चौदाव्या दिवशी जमिनीच्या वरती आलं.
हा, अच्छा, हा हा, ओके,
आपलं फक्त सातव्या दिवशी वरती आलं.
क्या बात आहे. म्हणजे
कारण स्काय गोल्ड जेल आणि ब्ल्यू कॉपर याची बीज प्रक्रिया केल्यामुळे त्याचं जर्मिनेशन लवकर झालं.
हा हा बरोबर आहे, ओके,
लवकर झालं म्हणून आपला छत्तीसाव्या दिवशी तोडा झाला.
पहिला तोडा आला,
प लोकांचा चौदाव्या दिवशी वरती आलं म्हणून पंचावन्न ते सत्तावन्न दिवसात पहिला तोडा होतो.
हा बरोबर आहे. म्हणजे आपण हा आपण बियाणामध्ये सुद्धा अर्ध घेतो, खतामध्ये सुद्धा अर्ध घेतो आणि खर्च सुद्धा अर्धा करतो आणि उत्पादन दुप्पट काढतो आणि क्वालिटी.
एवढा फरक आहे. हो, दुप्पट काढतो आणि क्वालिटीने आणि सेंद्रिय, शरीराला त्रासदायक नसणारं.
हा, हे वैशिष्ट्य आहे आपलं की आपल्या कोणत्याही घटकामुळे या पिकावर असा कोणताही साईड इफेक्ट नसतो की जो शरीरात गेल्यावर आपल्याला साईड इफेक्ट करेल. आणि सर्वात महत्वाचं, आपण उत्पादन काढतोय आपण चार पैसे कमवतोय ते ठीक आहे, परंतु हे पुण्याचं काम नाही आहे का की आपण शरीराकरता घातक असा कोणताही घटक टाकत नाही, त्याच्यामुळे आपलं पीक.
मी सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आपली जी पु पुढची पिढी येणार आहे त्यांना आपण लहानपणापासून आपल्या बाळांना जपतो, ह्या प्रकारे जर जपलं तर त्यांना कुठल्याही रोग दवा औषधीची गरज पडणार नाही, जर असं प्रत्येक शेतकऱ्याने केलं तर.
हम्म. हा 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 नाही. बरोबर केलं. शेतकरी बंधू, जनरली आज तुम्ही पाहता प्रत्येक घराघरात शुगर, डायबिटीस, स्पॉन्डिलिसिस, थायरॉइड यासारखे अनेक दुर्धर आजार घरातल्या प्रत्येक व्यक्तीला होत आहे आणि याचं मुख्य कारण आहे आपण खाल्लेलं अन्न. हे अन्न जर विषयुक्त असलं तर आपल्या शरीरावर त्याचे दुष्परिणाम भोगावे लागणार आहे. तर माझा हे एक छोटासा प्रयोग आहे की निरोगी शरीर राहण्याकरता माझ्या बळीराजाकडून, माझ्या शेतकऱ्याकडून सर्वांपर्यंत हे म्हणजे जैविक अन्न जावं आणि याचा कोणताही साईड इफेक्ट होणार नाही, हे कार्य आपल्याला करायचं आहे.
आणि विशेष म्हणजे सर्व शेतकऱ्यांना, जे काही शेतकरी कर्जबाजारी आत्महत्या करतात त्यांनी उदासी तंत्राकडे वळावं, दुपटीने उत्पन्न घ्यावं. कर्जबाजारी जरी झाले असतील हळूहळू त्याचं त्यांचं कर्ज उदासीचं जर उत्पन्न घेतलं, तंत्र वापरलं तर नक्कीच फिटणार आहे, ही सर्वांना विनंती करतो.
कारण तुम्ही हे जे बोलले तर त्याच्या मागे ही भूमिका आहे की तुम्हाला अनेक शेतकऱ्यांनी हे अनुभव सांगितले, अनुभव सांगितले मलकापूर भागातले वगैरे की आम्ही उदासी तंत्र वापरलं, आमचं कर्ज फिरतंय पूर्ण.
हो सर, माफ आहे.
तर आपण आनंदी आहात. आपण इतर शेतकरी आता उदासी साहेब जे करतात म्हणजे एक निवृत्तीनंतर, रिटायरमेंट नंतर हे सामाजिक कार्य करतात, तर त्याच्यात तुमचा खूप मोठा सहभाग आहे.
हो सर, बिलकुल बिलकुल. हो
तर तुम्ही यापुढे सुद्धा असं शेतकऱ्यांना जोडणार.
हो सर.
खूप खूप अभिनंदन आणि सर्व शेतकऱ्यांचं मी अभिनंदन.
आज आमच्या शेतात उदासी तंत्राचे जनक माननीय दादासो दिलीप सर आले आणि आमच्या शेतकऱ्यांसाठी आमच्या शेतात देव झाले, त्याच्यामुळे त्यांचा मी आता सत्कार करणार आहे आणि दोन शब्द संपवतो.
धन्यवाद, नमस्कार.